जरा कालवा दीदी.
हे बघा, ही
नमस्कार मित्रांनो, माझ्या पप्पाला तुमची आजी येते. तुम्ही पण मला पप्पा बोल, पप्पा आपण ब्लॉग मध्ये आलो ना, गप्पा मारायला काय, चला गप्पा मारायला आलो.
आदर्श पण आला बघा.
हे बघा, आदर्श पण आलाय.
असा धिंगाणा घालत.
हे बघा मित्रांनो, हा आमचा आदर्श गायकवाड आहे.
मेरे मेरे मांडी आदर्श काय कर.
हा माझा मुलगा.
नरड दाबलं माझं.
अरे
आणि माझी मम्मी.
ते माझा भाऊ. आता मी आता
हे बघा, ही माझी लहान मुलगी प्रणाली, हा आदर्श. आणि थांबा, दाखवतो तुम्हाला स्वतः Reshma गायकवाड काय करते बघा. हे बघा, स्वतः Reshma गायकवाड
Reshma
भाजी हे करते. आज आमच्याकडे
पावभाजी पावभाजी कर.
पावभाजीचा बेत आहे आज आमच्याकडे, त्याच्यामुळं चालू आहे. या लाईव्ह मित्रांनो, आज आमच्याकडे पावभाजीचा बेत चालू आहे. या कोण कोण आहेत लाईव्ह? हे बघा,
आदर्श शांत बसा.
आम्ही दोघं आलो.
ही माझी मुलगी प्रणाली,
दीदी पाय खाली घे.
बघू शकता. ए मस्ती.
नंतर बघू.
हे बघा, हे दोघे बहीण भाऊ.
हाय.
हाय, नमस्कार.
हा.
चला आता मी 1 2 बोलून जाते.
नमस्कार मित्रांनो.
1 2 3 4 5 7 8 9 10 11 12 13 14 40 60 90 80 90 20 22 22 22 25 22 24.
2 3 4 6 7 8 10 70 80 90 20 21 22 23 24 25.
बघा, बघितलं का मित्रांनो, हे असं आहे आमची प्रणाली.
आता अजून एक, आता एक एक दोन तीन
आता हा, इकडे या, इकडे या बाजूला या. हा असा, हा, थांबा.
एक
हा, आता बोल.
छो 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 चक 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 छो. आमच्या आमच्या घरामध्ये
हा, आता तुझं नाव सांग मित्राला.
कोलांटी खाते मी.
आता मित्राला तुझं नाव सांग,
बनाली बिभीषण गायकवाड.
जोरात सांगावं.
बनाली बिभीषण गायकवाड.
हा,
तुमचं नाव काय?
माझं नाव बिभीषण गायकवाड, samadhan Gaikwad.
samadhan Bharat Vibhishan Gaikwad.
या मित्रांनो, पटापट लाईव्ह.
पप्पा, आता दादाला या. दादा, तुझं नाव सांग रे बघ.
हे बघा, आमची प्रणाली काय म्हणते बघा.
मला भाजी कापायची.
प्रणाली काय म्हणते बघा मित्रांनो.
मित्रांनो, आता मी
हे बघा, ही प्रणाली आहे. दाखवतो तुम्हाला आदर्श आणि स्वतः Reshma.
आदर्श भाजी कापत.
हे बघा.
मम्मा, मला हे करायचे.
हे बघा.
उठ, लागल.
हे आदर्श गायकवाड.
का?
तिथं गेलं शांत बस.
हे काय केलं?
हे बघा, ही प्रणाली.
धिंगाणा घालणं कुठे कशाला.
दिवा खाल्ला की.
आणि हे आम्ही.
दिवा नको. हात लावू, हात दे की मला.
तर मित्रांनो, हा आपला असा परिवार आहे.
थांबा लागतंय बसा शांत.
आणि आम्ही आता नवीनच चॅनल आहे आपलं,
बाजू तिकडे.
नवीनच चॅनल आहे. हे बघा, हे आपली प्रणाली
मेरे साईचा बटाटा
बघू शकता.
खराब आहे. मोठा बटाटा बटाटा
हे बघा, आमच्याकडे ह्याचा बेत चालू आहे. काय म्हणते त्याला बघा, पावभाजी, पावभाजी,
आणि पावभाजी बनवते.
पावभाजीचा बेत चालू आहे आमच्याकडं.
इकडे तिथे बटाटे खा.
ये बघा, बटाटे दाखव.
बटाटे दाखवा, छान दाखवा, दाखवा बटाटे दाखवा. बघा मित्रांनो, तुम्हाला बटाटे दाखवते प्रणाली. अरे काय आता बटाटे टाकते का त्यांच्या बसतोवर? बघा, ते म्हणते घ्या, तुम्हाला पाहिजे का बटाटे?
पाहिजे बटाटे, एक एक घ्या एक.
हा दे दे, ये इकडं, दे दे मित्रांना बटाटे पाहिजे का बटाटे विचार.
नाही तर नाही पाहिजे त्यांना.
का नाही पाहिजे?
आमचे बटाटे लय चांगले आहेत बोलते ते.
होय, मग मित्रांना सांग ना आपल्या चॅनलला एक लाईक सबस्क्राईब करायला.
चॅनलला लाईक करा, माझ्या मम्मीला पण करा, माझ्या भावाला पण करा, मला पण, माझ्या पप्पाला पण, सगळे आम्ही
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा व्हिडिओला.
हे बघा आदर्श गायकवाड,
दादा पण आहे, दादा बघ व्हिडिओ करा.
हे बघा आदर्श, आदर्श गायकवाड पण मदत करतोय. तर मित्रांनो, हे असा आहे आपला परिवार.
ती कापायचं कुठं आहे ग? ती करायचं मम्मी करायचं. मम्मा दी की ग.
या मित्रांनो, तुम्ही लाईव्ह येऊ शकता, चॅटिंग करून बोलू शकता आपल्याशी, काही
ओय मम्मा, ती खिचायचं कुठं आहे खिशाचं?
थांब जरा, कालवा कमी कर.
हरकत नाही.
आता मी हे दोन बटाट्याच भाजी बनवणार आहे.
हे बघा प्रणाली, सगळ्यात आमच्या घरातली, हे बघा तुम्ही बघू शकता, सगळ्यात आमच्या घरातलं कार्टून हे आहे.
आता मी बटाट्याची
हे बघा, हे बघा, लय मस्तीखोर कार्टून. हे बघा, खाली बसा, खाली बसा.
चाकू मला लागायचं आहे.
बघितलं का? हे सगळ्यात डेंजर कार्टून आहे आमचं.
मला दे, दे मला, मला दे.
ही आमची मुलगी.
कमी
नाही नाही मम्मा, दे.
मी घेतले.
ते बटाटे आणते इकडं.
हे आदर्श गायकवाड बघा, हो का, आदर्श गायकवाड दिसले का?
नाही देणार बटाटे, मी नाही देणार बटाटे. बघा, पहिले ह्याच्यात पाणी टाकायचं.
माझं नाव samadhan Gaikwad आहे मित्रांनो.
या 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 या. आता मी त्याला पाणी धुवून samadhan भारत काय.
आणि आज आमच्याकडं पावभाजीचा बेत चालू आहे. पावभाजीचा बेत चालू आहे आमच्याकडं.
तर चला म्हटलं लाईव्ह जाऊया, बघू कोण कोण येतात आपले मित्र लाईव्ह गप्पा मारायला.
किसायचं कुठं आहे असं?
दादा बस.
या मित्रांनो, लाईव्ह गप्पा बी मारू शकता.
अगं बघ ती काढलं.
आता मी तुम्हाला ओळख करून दिलेलीच आहे.
पकड.
काय रे?
हे बघा, परत एकदा दाखवतो.
काय?
दे दे पटकन पटकन दे रे आदर्श. उठ, बटाटा आण, उठ तिथून आण जा. दिलं त्यानं, जा आण रे इकडं.
या मित्रांनो, गप्पा मारायला
जा तिकडून आण बाहेर. जा बाहेर बी एक पडले, आण जा.
माझ्या बटाटा दे.
आण जा.
या.
अहो, इथं पडलेलं घेतले मी, इथं पडलेलं.
हाय,
दे.
मम्मीनं इथं ठेवलेलं मी घेतलं.
कसे आहेत तुम्ही सगळे?
ते कोण आवाज, तो कोण बडबड करत, कोणाचा कांदा चालू?
ना.
हे बघा प्रणाली, हे बघा, हे बघा प्रणाली कशी आहे आमची रडकी प्रणाली. आलो बापरे, ललकी प्रणाली बघा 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 बघा, रडकी प्रणाली.
आता याने मरते माझ्या हातातून.
पावभाजीचं चाललंय सगळं साहित्य बनवायचं, पावभाजी बनवायचं. हे बघा, तिच्या हातात तिला बटाटा सोलू दिला नाही म्हणून रडते ती. बटाटे सोलायचे होते तिला म्हणून रडते बघा. हो, बघा, खूप माझ्या लाडाची आहे ती, पप्पाच्या लाडाची. मुली मुलीले पप्पाच्या लाडके असतात, पप्पा वडील.
पप्पाने वाटलं.
हो, हे बघ, तो तो मित्र आले आपले. तो किती जण आहेत बघ, 17 जण आहेत. काय म्हणतात बघ, तो तुला हाय करायला. तो
बाय.
ते मित्र काय म्हणतात बघ, हाय प्रणाली, how are you. बघ विचारतात तुला, बघ मग तुला विचारतात ते मित्र म्हणतात काय करते प्रणाली, का बरं रडते म्हणून विचारतात, सांग त्यांना.
मला पण त्याचा शिवायचं बोल.
का रडते सांग त्यांना.
मला बटाटे करायचे.
बटाटे दिले नाही म्हणून. बघा मित्रांनो, बटाटे दिले नाही म्हणून रडते म्हणून.
दे बटाटा दे ना.
तुम्ही सांगा समजावून बघा याला.
इकडे आणते बटाटे.
बघा
तू बी उठ. उठ कुठे ते वस्तू निघाला आता कोण बी येऊ नका मध्ये मध्ये.
बघा बघा,
मी बघ.
लय मारेन दिले बघ. जा. कोण बी यायचं नाही इथं. जावा तिकडे, उठा.
थांबा मी तुम्हाला दाखवतो आता बेत.
उठ रे, कचरा करू नको सगळीकडे, खराब झाला.
मला पण करायचे.
तर मित्रांनो, हे असं आहे आमचा परिवार.
थोड्याने करणार दे ना मम्मा.
बघा, तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केला
मम्मा थोड्याने करणार.
बाद झालं, मला बटाटे नाही
असेल आपल्या तर
नाही, मला
पाहिजे.
सबस्क्राईब करून घ्या.
थोड्याने करणार. मम्मा मी थोड्याने
मीठ कशाला टाकायचं?
हे बघा,
करायचे.
हे बघा आदर्श
थोड्याने.
मीठ खायचंय का टाकायचंय त्यात?
टाक.
दिसला का?
कशाला?
पावभाजीमध्ये कशाला टाकतो?
हे बघा आदर्श आहे, माझा मुलगा आदर्श गायकवाड, छोटी मुलगी प्रणाली गायकवाड, हे मिसेस आमची Reshma गायकवाड.
नाही टाकायचं. तो काय पटेल मम्मा बघ. चाकू असं असं करायचं.
बघा कोण आलेत आपले, रिया पाटील हाय. ये इकडं दीदी गप्पा मारायला,
मी आलो आता दीदी घेऊन.
नीट जरा शिस्तीनं.
हाय कर त्यांना.
हाय.
हाय बोला. बघा तुम्ही.
मम्मा.
हाय.
सांगा यांना, बघा हे लहान मुलं.
कार्टून झालं.
आता ते स्वतः म्हणतात आम्ही बटाटे चिरणार.
आम्ही किती
एक बटाटा शिल्ला पण.
शिल्ला पण.
हा.
वा वा वा.
मी पण शिनणार आहे.
शाळा कोणी शिकायची इथं बटाटे कापत बसल्यावर? हा? सरक.
तुम्ही बटाटे खाऊन झोपा. तुम्ही शाळा शिका आमची, आम्ही गप्पा मारत बटाटे.
आम्ही धाराशिव इथून आहे.
मी पण काठी घेऊन धाराशिव आली.
जुनं उस्मानाबाद, आताचं नाव बदललेलं धाराशिव, पूर्वीचं उस्मानाबाद इथून आहे आम्ही.
आम्ही आज गार्डनला गेलो होतो ना.
हे आमचं आदर्श गायकवाड आहेत, हे बघा.
मम्मा, इथून घे.
तुम्ही कुठून आहेत?
इथून घे की मम्मा, इथून घे की.
थांब जरा.
तुम्ही कुठून आहात?
पहिलं मला मला
आम्ही धाराशिव उस्मानाबाद इथून आहे.
आम्ही धाराशिवला आलोय आता.
बघू शकता हे आदर्श.
बघा माझ्याकडे धाराशिव.
आज यांना पावभाजी खायचा बेत होता, त्याच्यामुळे चालू आहे पावभाजीचं.
पप्पा, मला लागलं.
तुम्हाला दाखवतो सर.
बघा, मला लागलं.
सर, जरा मी पावभाजीचं दाखवतो साहित्य. हे बघा, पावभाजीचं साहित्य दाखवतो मी तुम्हाला.
टाकू दे मला.
सांगून ठीक आहे, ठीक आहे.
थांब एक मिनिट.
हे बघा, मी पावभाजीची रेसिपी बघून घ्या. हे बघा, चालू आहे पावभाजीचे. हे काय आपले बघा, आता सिमला मिरची आहे. इथं काय फ्लावर, बटाटा आणि काय ते वाटाणा.
वाटाणा.
आता बटाटा.
हे बघा प्रणालीची मस्ती. बघा रिया मॅडम, सांगा काय प्रणालीला काय बोलायचं असेल तर.
तुम्ही तर डोळ्यात घालू काय?
ए!
बघा, ही खूपच आगाऊ मुलगी आहे आमची.
आगाऊ मुलगा.
हे Reshma मॅडम बघा, हे रेश्मा गायकवाड.
बीट कापतात.
बीट काप.
आणि परी जा घरी.
हे प्रणाली गायकवाड.
प्रणाली गायकवाड, घरी जाव प्रणाली गायकवाड.
हे बघा, हे आदर्श आणि मी samadhan Gaikwad.
मी आदर्श.
बघू शकता हे आदर्श.
या मित्रांनो, कोण कोण आहेत लाईव्ह?
लागलं, उठ उठ, लागलं का? उठ. खाजाई गप्प बसतच नाही, हाणून घेतलं तर आज बसते.
हे बघा,
पदा पदा आता प्रणाली
जा, हळद लावून घे,
हे
आता
हळद लावून घे.
बघा, चाकू लागलाय प्रणालीला.
दाखव दाखव मित्रांना.
दाखव दाखव चाकू दाखव.
नाही
हो बघा,
दाखव.
तू गप ना ग.
उल्लू बनाया बड़ा मजा आया, उल्लू बनाया बड़ा मजा आया, उल्लू बनाया बड़ा मजा
हे बघा, हे असे आहेत आमचे लेकरं, हे मस्तीखोर.
बनाया बड़ा मजा आया कुत्ता.
मित्रांनो, नवीन आला असाल आपल्या चॅनलला सपोर्ट करा,
ए सरक आत दीदी, ठेव खराब.
सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रापासून जास्तीत जास्त शेअर करा.
एकच देणार.
आणि आमचं दुसरं एक चॅनल आहे माझं, बिभीषण गायकवाड ब्लॉग, हे पण यूट्यूब चॅनल आहे. आणि आता हे आम्ही नवीन चॅनल चालू केले आमच्या दोघांच्या नावाने, Reshma samadhan या नावाने नवीनच हे चॅनल चालू आहे आपलं, आताच चालू केलं आहे. तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे.
असं झणझणता.
हा बघा मित्रांनो, बघू शकताय का. तुला काय काय येतं शाळेत? टीचरनी काय शिकवलं?
1 2
1 2 शिकवलं. मग बोलून दाखव ना मित्रांना आपल्या.
फादर नेम, माय नेम सगळं सांगितलंय, तसं बोलून दाव.
मग मित्रांना बोलून दाखव.
1 2 3 4 5
आता तिकडे गेला आता कालवा करून नाही.
शाळेत असं शिकवलं?
5 6 7 8 9 10 11 12 13 14 16 19 20 4.
असं उड्या मारून शिस्ती नका, उड्या मारून.
<laughs> शाळेत असं शिकवते टीचर तुला? होय ताई? उठा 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 उठा. कसं दमले बघा, दमले आता अभ्यास करून. प्रणाली दमले खूप.
मला रक्त आलं जिभेला.
हा बघा, हा हा रक्त आलंय म्हणून दाखवायली.
बीट खाल्ले, रक्त आलं.
बीट खाल्ली तू.
कुत्ते कुत्ते नाही तुम्ही.
बघा मित्रांनो.
मला भेट रक्त आलं. तुम्ही आता जायला थांब.
हम्म?
तर असा आहे आपला परिवार. हे बघा, आदर्श बसलाय आता तिकडं कोपऱ्यात जाऊन, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, thank you very much मित्रांनो.
बघा आता.
माता हो बरं, बघा हे प्रणालीनं काय आणलं बघा. काय आणलंय हे? रायटिंग पॅड हे बघा, बघू शकता मित्रांनो रायटिंग पॅड. काय लिहिली, काय लिहिते, काय लिहिते? दाखव तिकडे, तिकडे दाखव मित्रांनो. ABCD तिकडे दाखव, तिकडे दाखव मित्रांनो, लाईव्ह दाखव मित्रांनो. ABCD तिकडे दाखव. बघा, ABCD लिहिते इथे ना. तिकडे दाखव ना. नुसताच मग अभ्यास तिथं करून काय उपयोग आहे तुझा? तिकडे लाईव्ह दाखव. लाईव्ह त्यांची ABCD. हे असे आहेत आमचे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण नंतर. Thank you, bye bye, see you. तर कुठ.